Hey guys, welcome back to my channel. आणि होप तुम्ही सगळेजण मस्त असाल, एकदम मजेत. आणि हा व्लॉग बनवते आहे कारण की उद्या आम्ही ट्रॅव्हल करत आहोत, एकाच ठिकाणी जात आहोत रिसॉर्टला. सो मला हेअर कलर करायचं आहे, तुमच्याबरोबर हे शेअर करायचं आहे मला. आणि मी आता हेअर वॉश करून घेतले प्रॉपरली. प्रॉबेबली तुमच्याकडे जर शॅम्पू असेल सल्फेट फ्री, पॅराबेन फ्री, तर बेस्ट, ऑलवेज ते शॅम्पू यूज करा. मी मस्त शॅम्पूनी माइल्ड हे करून घेतलेलं आहे, वॉश करून घेतलेलं आहे. आता मी ड्राय करते हेअर आणि यूज करणार आहे Paradyesचं हे वालं कलर, Berry plum आहे. सो हे करणार आहे. आणि ह्याचं कलर ह्याच्यात दिसते तसं तर नाही होणार आहे, ज्यांचे हायलाईट्स आहेत ना त्यांचे. सो जर तुमच्याकडे तुमचे ब्राऊन हेअर्स असतील तर हे असं होणार आहे आणि ब्लॅक असतील तर असेच. So I wanted this colour आणि मी हे एकदा केलेले घरी. सो मला असं काहीतरी एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतं. So let's start. आणि ह्याचे रिझल्ट्स कसे आहेत बघूया. सो ह्याच्यावर लिहिलेलं आहे no bleach required, visible on black hair. So ह्यांचं हे एक खासियत आहे. खूप सारे कलर्स आहेत, ते एकदम कमी कमी कलर येतो. सो बघूया आपण एकदम चांगला असा हेअरला असा कलर येतो आहे का. सो माझे ब्लॅकच आहे, तुम्ही बघू शकता हेअर. So let's start. आणि ह्याचे बघा इथे कंटेंट्स पण दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये अल्मंड ऑइल आहे, ब्राह्मी आहे, हिबिकस आहे, आमला आहे, भृंगराज आहे, ॲलोवेरा आहे, ऑलिव्ह ऑइल आहे आणि फ्लॅक्स ऑइल आहे, which is best. आणि आपण आता ट्राय करूया हे आणि बघूया. Let's try. So मी आता केस पहिला सुकवून घेते. आता ना एक चांगलं झालेलं आहे. आपल्याकडे हे आहे. <laughs> येस, मी ह्याची अनबॉक्सिंग केलेली आहे आणि ह्याचा व्हिडिओ पण टाकेन मी लवकरच. सो ह्याचा प्रकार वेगळाच आहे. ह्याला यूज करायला म्हणजे थोडंसं म्हणजे आहे थोडं म्हणजे जमलं मला तसं तर, पण ह्याला यूज करायला थोडं टेक्निक्स यूज करून, म्हणजे सगळं पॅम्पलेट बघितलं, व्हिडिओज बघितले, मग जाऊन मला समजलं की कसं यूज करायचं आहे. सो हा जो अटॅचमेंट लावलेला आहे ना, इथून ही एअर ब्लो होते, प्लस हे आहे ना त्याच्याने तुम्ही इकडचे जे बेबी हेअर असतात ना, जे असे उडतात बघा, असे दिसतात, चांगले दिसत नाही इकडे, ते सेट करायला आहे. सो इकडे हा बटन आहे, या बटननी आपण ट्विस्ट केलं तर हे दिसते तुम्हाला, हे असं, हां, हे इकडे जाऊन सेट होतं. सो आता आपल्याला ब्लो ड्रायर करायचं आहे आणि ह्याचं ब्लो ड्रायर आहे ना, नॉर्मल ब्लो ड्रायिंगसारखं नाही आहे, which is best decision of my life. आणि thanks to Ketan, त्यांनी हे दिलं. एकदम क्विकली हेअर सुकतात. So let's start. So इथे हे बटन प्रेस करून मी हॉट एअर येणार आहेत ना. So let's start.
पटकन सुकतात, ऑलमोस्ट ड्राय झाले पण. So I am done. बघितलं किती क्विकली हे झालं. म्हणजे मी त्या नॉर्मल हेअर ड्रायरनी आहे ना थोडी स्ट्रगल करायची, पण ह्याच्यानी एवढं हे करायला लागत नाही. सो मी आता कॉम्ब करून घेते आणि then करूया स्टार्ट आपण कलरिंगला. सो आता माझं कोंब करून झालेलं आहे. जो पण टँगल होता पूर्ण काढून घेतलेला आहे मी. ही कोंबसुद्धा डायसनसोबत भेटलेली आहे. इग्नोर माय हेअर, थोडेफार हेअरफॉल तर होतच राहतात. Look at this comb, भारी आहे एकदम टँगल फ्री हेअरसाठी. So let's start with the process. पण त्याच्यासोबत आपण थोड्याशा गप्पासुद्धा मारूया. सो मी आहे फ्रॉम SNDT university, म्हणजे मी माझं शिक्षण झालेलं आहे SNDT युनिव्हर्सिटीमधनं. आणि सो मला मी ना लाईफमध्ये मोजू ना, म्हणजे जेव्हापासून अडल्ट झाली तेव्हापासून ते आत्तापर्यंत 3 वेळा ब्युटी पार्लरला गेली असेल. पण I don't know, जसं मी कॉलेजमध्ये आम्ही गेलो तर मला सब्जेक्ट होता ग्रूमिंग. माझ्या फ्रेंड्सला सगळ्यांना ऐकत असतील तर माहिती आहे. आणि आम्हाला सब्जेक्ट होता ग्रूमिंग. सो ग्रूमिंगमध्ये आम्हाला मेनिक्युअर, पेडिक्युअर, मेकअप कसा करायचा, कारण की माझा कोर्सच असा होता ज्याच्यामध्ये रिक्वायर्ड आहे की म्हणजे तुम्ही क्विकली सगळं करू शकता. सो बोलता बोलता मी विसरून गेली. सो या बॉक्समध्ये हे आहे कलर, म्हणजे कलरची ट्यूब आहे ही एक. दिसते की नाही थोडं ऊनमुळे, हां. सो ही ट्यूब आहे या कलरची आणि हे डेव्हलपर आहे, I think हे 30 व्हॉल्यूममध्ये आहे, 60 ग्रॅम्स आहे. सो आता आपण ह्याच्यामध्ये ना बाऊलमध्ये आहे ना हे सगळं क्रीम काढून घेऊया. आज पर्पल पर्पल होने वाला आहे. बघा, मी खूप साऱ्या रिव्ह्यूमध्ये ना ऐकलेलं की ह्याचा कलर आहे ना, म्हणजे नंतर आहे ना, नंतर सगळ्या कपड्यांना लागतो. बट let's see improved काय झालेलं असेल तर.
प्रॉबेबली. सो मी बोलत होती की मी कॉलेजमधनं आलेली आहे, ज्या SNDT कॉलेजमधनं. सो आम्हाला सब्जेक्ट होता आणि त्याच्यानंतर मला एवढी आवड निर्माण झाली ना, सो मी घरीच वस्तू आणते आणि घरी सगळं माझं ब्लीच असू दे, मी आत्ताच जस्ट आयब्रोज केले, फेस हेअर रिमूव्ह केले, what ever it is मी घरातच करते. फेशियल असू दे किंवा म्हणजे मला त्याच्यामध्ये काही हे नाही वाटत. माझ्याकडे स्टीमर आहे, सगळ्या वस्तू आहेत. मी ते वन टाईम ते वस्तू विकत घेते आणि नंतर करा घरी, मग घरीच करते. मग ग्लव्स घालून घेते, मला <laughs> माझे हात पर्पल करून घ्यायचे नाही आहेत. मी एकदा ब्युटी पार्लरमध्ये जाऊन हे पण केलेलं, ते काय बोलतात सिस्टीन हेअरला, पण माय गॉड, म्हणजे माझे ना चांगले होते हेअर, हे असे नव्हते, दाट असतात माहिती आहे हेअर्स तसे होते. पण त्याच्यानंतर आहे ना वॉल्यूम हाच आहे, म्हणजे खालची ऑब्व्हियसली वरून खाली खाली केस गेले आणि कट केली मी ती, पण झाले आता 1-2 इयर्स स्टील माझ्या हेअर्सची जी म्हणजे पातळ हेअर असे पातळच झालेले आहेत, बाउन्सी असे नाही. पण मी तर रिकमेंड करेन की तसले ट्रीटमेंट घेऊच नका. बेटर आहे की तुम्ही घरामध्येच असे डिव्हाइस असेल किंवा हे स्ट्रेटनर्स असतील चांगल्या क्वालिटीचे, तर ते घेऊन घरीच करा तुम्ही. मी आता मिक्स करते डेव्हलपर. फक्त मेटल बाउल सोडून तुम्ही कशातही घेऊ शकता, प्लॅस्टिकमध्ये घेऊ शकता, काचेमध्ये घेऊ शकता. So avoid metal bowl. आता ना खूप सारे इन्फ्लुएन्सर्स आहेत, मराठी, हिंदी म्हणा, तर त्यांच्याकडे बघून बघून ना आता कॉन्फिडन्स डेव्हलप होतो आहे. आधी खूप भीती वाटायची की कॅमेरासमोर कसं बोलायचं, एकट्यात कसं बोलायचं, पण आत्ता कुठे जाऊन थोडासा करेज करून बोलते आहे. आणि तुम्ही जेव्हा रीडिंग वगैरे करायला लागता किंवा तुम्ही अजून नॉलेज घेता ना त्या गोष्टींचं, तर ॲटोमॅटिकली कॅमेरासमोर काय बोलायचं ना ते समजून जातं. सो मी खूप जणांना फॉलो करते, पण इंस्टाग्राम ह्याच्यासाठी जास्त करून नाही यूज करत की रील्स स्क्रोल केले आणि फॉरवर्ड करत बसले. नो, मी इन्फॉर्मेटिव्ह आहे, जे मला कॉन्टेंटला यूज होईल आणि मी त्याच्यातनं काय बेनिफिट घेऊ शकते त्याच्यासाठी मी इंस्टाग्राम जास्त बघते. आणि प्लस यूट्यूब स्टार्ट करायचा माझा मोटो हा होता की मला ॲनिमल्सला हेल्प करायची आहे, म्हणजे इन ऑल टर्म्स, म्हणजे whether it is shelter, whatever money will come from this YouTube channel, definitely I am going to use it for donation or animals feeding. आणि ह्याच्यासोबत ब्रश पण दिलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा तो पण. सो हे आता असं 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 मिक्स करून घ्या.
आणि ना ह्याच्यासोबत आपल्याला भेटलेलं आहे हे ना यूज आफ्टर 2 वीक्स करून दिले कंडिशनर आहे. आणि आफ्टर कलरिंग इथे ना एक्सपोजर वाढतो आहे. हा आफ्टर कलरिंग करायचा आहे आणि हा 2 वीक्सनी करायचा आहे. सो ॲन्युअल आहे, बिचारा पडलेला असाच. मला ना कुठे असं ट्रॅव्हल करायचं असेल ना तर झोप नाही लागत, म्हणजे आदल्या दिवशी आहे ना थोडं हे होते मी. आणि मी ना अजूनपर्यंत पॅकिंग केलेली नाही. I don't know, मी जेवढ्या पण पिकनिक्सला गेलेली आहे ना ते म्हणजे या दिवशी रात्रीच होतं माझ्याकडनं, नाही होत आधी पॅक. आणि काय ना काय विसरते एंड मुमेंटला. ट्राय करते आता हे सगळं निपटवून मी बॅग पॅक करेन होपफुली. आणि तो पण व्लॉग तुम्हाला दिसणारच आहे. वेट करूया आपण 30 to 40 minutes हे ठेवू. मी हे वॅसलिन किंवा ऑइलनी काढून टाकेन लगेच कलर झालं की. हे welcome back. So आता झालेले आहेत 30 मिनिट्स प्रॉपर, 35 मिनिट्स. आणि मी आता शॅम्पू करून घेणार आहे, mild shampoo. So hey guys, I am back. 30 मिनिटानंतर मी कंडिशनिंग आणि शॅम्पू करून घेतलेला आहे. माइल्ड शॅम्पू यूज कराल तर बेस्ट आहे. आता मी ब्लो ड्राय करून घेते पुन्हा आणि बघूया कलर कसा टर्न आउट झालेला आहे. आता तर तुम्हाला असं दिसणार नाही, पण मी व्हिडिओ काढायला ट्राय करते. मला आरशामध्ये तरी दिसतं आहे. पर्सेंट म्हणजे ऑलमोस्ट सुकलेले आहेत. हे बघा, असं म्हणजे हात लावलं एकदम थोडेसे डॅम्प हेअर आहेत. सो त्याच्यामध्ये ना मी हे कर्ल मॉइस्ट करून लावणार आहे. मला ही क्रीम आवडली. म्हणजे माझे ना इथे असे खाली खाली हेअर आहेत ना, ड्राय होतात, कधी कधी स्प्लिट एंड होतात. सो ह्याच्याने आहे ना सॉफ्ट होतात एकदम हेअर. सो मी हे थोडंसं घेऊन हेअर्सला लावणार आहे. इतकीच अमाऊंट घेते पूर्ण हेअरसाठी. ट्राय करून घेते हेअर पुन्हा.
सो गाईज, हा कलर बघा असा टर्नआउट झालेला आहे. ॲक्च्युली मी अशी वळली ना तर दिसत नाही तो, बट अशी वळली की दिसतो. प्रॉपर असा कलर आलेला आहे. सो मी तुम्हाला आता क्विकली दाखवते माझे हेअर. सो आता तुम्हाला विजिबल असेल, असं झालेलं आहे कलर. Can see? Amazing यार, मला खूप आवडलं. मला जो कलर हवा होता, एकदम पण वाईब म्हणजे हे नाही आहे, एकदम पण डार्क नाही आहे, एकदम पण म्हणजे विजिबल नाही आहे. एक साईडला बघू शकता तुम्ही, जेव्हा अंधार आहे तर हे आहे, पण उन्हात बघा, माय गॉड. आणि मी थोडेसे कर्ल्ससुद्धा केले, तुम्हाला दाखवलं ना मगाशी, तर थोडं एक बाउन्सी लुक यायला असा थंबनेल पण करू शकते ना. So yes, thumbs up to this Paradyes color. I just loved it. आणि तुम्ही बघू शकता शाईन बघा ना, जसं ब्युटी पार्लरमध्ये असतं तसं. ॲक्च्युली मी डायसन पण यूज केला आहे, सो त्याचा पण इफेक्ट आहेच, पण स्टील यो. जर व्हिडिओ आवडला असेल तर do like, subscribe and share to our channel. Okay, मी उद्या हा व्हिडिओ एडिट करून टाकणार आहे आणि उद्याच ट्रॅव्हलसुद्धा करणार आहे. सो थोडा लेट येऊ शकतो video. So keep watching our video and do like, subscribe.